Comedy Bite.
गोरे गोरे गालीचे होठ लाल लाल, हिरणी जैसी चाल करे जीवाचे हाल, पोरी हाय लय मस्त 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 मस्त. ए रापचिक आयटम जबरदस्त, रापचिक आयटम जबरदस्त, रापचिक आयटम जबरदस्त, रापचिक आयटम जबरदस्त.
अरे कुठलं गाणं बोलतोस? काय हे शब्द?
ओ आजा, आज ना मला नाक्यावर आयटम दिसली.
तुझ्या आईचा गो.
आजा.
आयटम काय आयटम? ते काय चिकन सुक्का आहे का चिकन अंगार आहे का चिकन शेजवान आहे? मुलगी दिसली असं म्हण.
ओ आजा, तिला बघताच मी तिच्या प्रेमात पडलो.
तू आणि प्रेमात? तू गटारात पडला असशील.
आजा, तुम्हाला सून पाहिजे का नाही?
अजिबात नाही.
मग कोण बाई पाहिजे?
हो चालेल.
काय या वयात?
अरे प्रेमाला वयाची मर्यादा नसते.
अहो आजा, ते सर्व ठीक आहे, पण तुमच्याशी लग्न करणार तरी कोण?
अरे ती आहे ना आपल्या गावातल्या कोपऱ्यावरची आयटम.
आजा.
म्हणजे बाई बाई आहे रे, बाई आहे. तुला काय सांगू?
मला काहीच सांगू नका.
तरी पण ऐक.
आजा.
अरे तिचे ते काळे पांढरे केस, तो सुरकुत्या पडलेला चेहरा आणि ते पोपटासारखे नाक. अरे तिला बघितल्यावर असं वाटतं की जाऊन सरळ तिला सांगू,
बाई वाड्यावर या,
हा वाड्यावर या. ए?
लय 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 पाटील लय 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 पाटील लय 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 लय.
लई मारीन मी तुला, लई मारीन.
अहो आजा, इथे माझ्या लग्नाचे वांदे झाल्यात आणि तुम्ही तुमच्यासाठी ऑलरेडी म्हातारी शोधून ठेवली, माझ्यासाठी पण मुलगी शोधा.
अरे तुझ्यासाठी तुझ्यासाठी सिंपल आहे. सिंपल म्हणजे सोपं आहे. अरे माझ्या माझ्या मित्राची नात आहे डिम्पल.
डिम्पल? चालीमध्ये चालीमध्ये आली बघा नवी सॅम्पल, ओहो नवी सॅम्पल, स्वतःला समजते हे मा डिम्पल, स्वतःला समजते हे मा डिम्पल.
म्हणजे?
अहो आजा, ॲटिट्यूडची दुकान आहे दुकान. दिसायला तर पांढरे आहे, पण मेकअप तर एवढा लावते की असं वाटते पुतण्याच्या रोलसाठी ऑडिशन द्यायला चालले. अहो आजा, मला माझं आयुष्य त्या पावडरच्या दुकानासोबत नाही काढायचं.
अरे मग दुसरी आहे ना.
कोण?
नमा साठे.
नमा?
केसामंदी गजरा, हिच्या केसामंदी गजरा, फिरताना गजऱ्या नंदरा, या या पुरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा, या या पुरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा.
अरे काय बोलतोस?
वाजा, तुम्हाला माहिती नाही किती लफडे आहे तिची.
अरे एकदम आज्ञाशीर, घरेलू आणि संस्कारी मुलगी आहे ती.
काय शांत, आज्ञाशीर आणि घरेलू ही? वाजा, तुम्हाला काहीच कसं माहिती नाही. आजा, तुम्हाला सांगतो, आजकाल मुलांविषयी माहिती पाहिजे असेल तर मुलींना विचारायचं आणि मुलींविषयी माहिती पाहिजे असेल तर मुलांना विचारायचं, सगळं माहिती पडतं.
मग आता तुझ्यासाठी एकच उरले, आपली मना साठम.
अहो आजा, अजिबात नको, ती अजिबात नको.
अरे पण का?
अहो आजा, माझ्याकडे बघा आणि तिच्याकडे बघा, मी कसा आणि ती कशी.
ते काही नाही, मी आजच जाऊन लग्नाची तारीख ठरवून येतो.
सवाल साधा नका नका दादा, सवाल साधा नका नका दादा, तुम्ही ठरवू तारीख नका ओ ठरवू तारीख, ही पोर लय बारीक जशी वाढलेली खारीक, ही पोर लय बारीक जशी वाढलेली खारीक.
अरे पण
अहो आजा, नका राहू द्या, तुमच्या चॉईस एकदम बेकार आहेत. मी माझ्यासाठी मुलगी शोधून ठेवली,
काय? कोण?
ती सावंतांची मुलगी.
कुठे भेटला तू?
ते आपल्या नाक्यावरचे बस स्टॉपवर. मी बसमध्ये बसला होता, ती बसमध्ये चढायला गेली, तेवढ्यात शिटी वाजली, गाडी सुटली, शिटी वाजली, गाडी सुटली, अन्न पदर गेला नि वर, अन्न पदर गेला नि वर.
काय? ए
पोरी जरा जपून बसमध्ये चढ, पोरी जरा जपून बसमध्ये चढ.
मग काय झालं?
मग काय, अशीच आमची बसमध्ये जाऊन जाऊन सेटिंग झाली.
काय बोलतोस?
मग मी तिच्या घरी गेलो.
काय घरी? मग घरात कोण नव्हतं?
बाप गेला दुरी दोघच घरी, बाप गेला दुरी दोघच घरी, लाड लाड बोलशील का राणी ग ए गंगू ग, राणी ग ए गंगू ग.
असं, मग तिचं नाव राणी आहे.
आजा, तिचं नाव गंगूच आहे.
मग राणी कोण?
मी तिला प्रेमाने राणी म्हणतो.
हा, म्हणजे मी जसं तुला प्रेमाने ए बैला असं म्हणतो तेच ना?
जा,
तू बोल रे.
आता मी ठरवलंय, लग्न करणार तर तिच्याशीच. असा आपला घरासमोर मंडप सजणार आणि घर लाईटीने चमकणार, माझ्या अंगाला हळद लागणार आणि घराबाहेर बँड बाजा वाजणार आणि मग तुम्ही पण जोरात ओरडणार.
काय?
ढोल ताशा वाजला, मंडप सजला, ढोल ताशा वाजला, मंडप सजला, आता कशाची फिकीर नाही, आता कशाची फिकीर नाही. आमच्या पोराची हलद हाय रे, आमच्या लेकाची हलद हाय, आमच्या पोराची हलद हाय रे, आमच्या लेकाची हलद हाय.
ओ हळद, पहिलं काय कामाचं बघा, लग्न नंतर करू.
कसं आहे आजा, माझं लग्नाचं वय झालं म्हणून मला लग्न करायचं आहे.
5 वर्षापूर्वी तुझ्या कामाचं पण वय झालं होतं, काय करतोस आता?
काय आजा, प्रत्येक वेळी काम काम काम, नुसतं बघे तेव्हा कामच सांगतात. हट, मी चालला.
चाल, मी जातो म्हणेन आणि परत 5 मिनिटात परत येईल. अरे देवा.
टप टप दारावरती तीनदा नॉक झाला, टप टप दारावरती तीनदा नॉक झाला, दार उघड चिऊताई, तुझा नवरा घरी आला.
अरे चिऊताईच्या नवऱ्या, तू परत का आलास?
काय आजा, मी चिऊताईचा नवरा नाही, मी आहे ना फराटे आहे.
अरे देवा, ह्याला हे कवितेचं वेड कुठून लागले कुणास ठाऊक. उठल्या सुटल्या नुसत्या कविता कविता आणि कविता.
झाडावरती आहे मोठा गोला मधमाशाचा, झाडावरती आहे मोठा गोला मधमाशाचा.
आणि माझ्या समोर बसलाय हलकट राजा डुकरांचा.
आजा, हे काय बोलता तुम्ही?
अरे तू इथे का आलायस?
आजा, माझ्या कवितेचा संग्रह काढायचा आहे म्हणून मी इथे आलोय.
माझ्याकडे का?
तुम्ही माझ्या सगळ्या कविता ऐका.
ए नाही, तेवढी ताकद नाही माझ्यात, नाही नको.
परिश्रमाला उन्नती आली, परिश्रमाला उन्नती आली, दोघांनी पाय उचलला
आणि तुझ्या कमरेत लात घातली.
आजा, आता दुसरी ऐका. साखरेच्या पाकाला गुलाची चव, साखरेच्या पाकाला गुलाची चव.
अरे अरे कुत्र्या, याला येऊन चाव चाव चाव.
आजा
दारुगडाच्या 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 दान, दारुगडाच्या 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 दान, दारुगडाच्या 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 दान, दारुगडाच्या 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 दान, दारुगडाच्या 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 दान.
अरे किती वेळा दार उघड उघड, दार उघडच आहे, ये आतमध्ये. आणि हो, तुझा तो मित्र आला, हा बघ फराटे.
फराटे, अरे फराटे, काय वा, काय काय बातमी काय आहे?
आपला बिबट्या घरजवळ जातोय.
काय आली या गावात अजब वरात, पुंगवली चांदणी जणू उन्हात, पोराला न्यायाला पोरगी दारात, वराड जुमात गाव कोमात.
आवाज वाढव डीजे तुझ्या आईचे, ए
आवाज वाढव डीजे, तुझ्या आईची शपथ आहे. ए, आवाज वाढव डीजे, तुला आईची शपथ.
आता माझ्या आई, आता माझ्या आई. आई वडिलांना सोडून लेक गेली सासरला. आई वडिलांना सोडून लेक गेली सासरला. सासरला सासर. आजा पुढचं आठवत नाही, काय मदत करता काय?
हा, काय होतं ते?
आई वडिलांना सोडून लेक गेली सासरला. आई वडिलांना सोडून लेक गेली सासरला.
ह्याला विकायचं आहे, घेता का कोणी भंगारला?
आजा वाह, जबरदस्त, एक नंबर.
अरे मूर्खा, तुला बोललो भंगार.
तेवढं चालतो आजा. हे तुला पण एक बातमी द्यायची आहे.
काय?
अरे ती तुझी गंगू आहे ना, तिचं पण लग्न ठरलंय.
हा, काय काय? नाही, असं होऊ शकत नाही. तिचं माझ्यावर प्रेम आहे.
अरे सोड, अरे तिने स्वतः मंजुरी दिली लग्नाला.
नाही, तिचं माझ्यावर प्रेम आहे. तिच्यावर कोणीतरी काळा जादू केलाय.
काय?
लिंबू मला मारिला ग, लिंबू मला मारिला, लिंबू मला मारिला ग, लिंबू मला मारिला, कुण्या दुश्मनान सोरीला अन देव ऋषान भारीला, लिंबू मला मारिला हो लिंबू मला मारिला.
अरे हे काय बोलतोस?
ते जाऊ द्या, तिचं लग्न कोणाशी होणार आहे?
प्रवीणशी.
काय? तो बटल्या, मोठी दाढी, छोटे केस, तो
हा तोच.
काय? आता बस, आता नाही.
अरे आनंद, आनंद जाऊ दे, जाऊ दे.
नाही आजा, मी त्याला असं नाही सोडणार.
अरे जाऊ दे, सोड.
नाही आजा, आता बस, आता संपलं.
अरे पोरा, रागाच्या भरात काही चुकीचं करू नकोस.
आजा तुम्ही गप्प बसा. आता आर नाही तर पार. मला सोडून त्या प्रवीणशी नाही, आता नाही.
अरे पोरा, पण काय उलट सुलट करू नकोस.
आजा तुम्ही गप्प बसा, तुम्ही मला थांबवू नका. बघा मी काय करतो ते बघा.
अरे जा, काय करायचं ते कर.
ए फराटे, इकडे ये. आताच्या आता जा आणि माहिती काढून घेऊन ये, जा.
प्रवीणची.
अरे नाही रे, आपल्या गावात गंगूपेक्षा भारी आयटम कुठले, तिची माहिती काढून घेऊन ये जा.
कशाला?
तिला पटवायला.
काय?
अरे मला वाटलं त्या प्रवीणला मारायला बिरायला जाईल की काय, पण हा तर दुसऱ्या मुली पटवायच्या गोष्टी करतोय. दोघं निघा, निघा इथून, बाहेर जा, निघा. अरे हे दोघे मला वेड करून सोडतील.
आजा,
हा काय?
तुमच्या आयटमला अमोल अण्णा घेऊन फिरतोय.
काय? तो अमोल? अरे त्याचा तर एक पाय स्मशानात आहे आणि दुसरा पण पाठवतो. माझ्या आयटमच्या मागे लागतो. अमोल, मैं आ रहा हूं.
Comedy Bite.